नमस्कार मंडळी, मी Swapnil Chavan, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो डोंगरावरती, डोंगराची सैर. बरेच दिवसांनी एकदम गावचं वातावरण. तर भरपूर मंडळी आहे माझ्यासोबत. हे बघा, इकडे बघा, भरपूर लहान पोरं आहेत. कमसे कम आम्ही सात ते आठ जण आहेत. हे बघा, इकडे एकदम कुंपण आहे, मस्त एकदम गावचं वातावरण आहे, तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, भरपूर आहेत. हां, गावी आलोय ना आपण,
हा,
एकदम गावचं फील, मुंबईच्या ठिकाणी गावचं फील.
गावचं फील. हा.
आकांक्षा, हे बघ इकडे बघ,
हाय, चला.
कुठली कुठली?
कुड्याची फुलं ही व्हाईट वाली, ही वाली.
अच्छा,
दोघं काय
कुड्याची फुलं, त्याची भाजी करतात म्हणतात. हे काढ मग,
काय हवंय?
हे बघ काढ जवळ आहेत कुड्याची फुलं.
काय आहे? ही
हीच ना?
हा, ही व्हाईट व्हाईट वाली.
हां,
काय पिशवी ओपन ह्याच्यातच टाकायचे, काय करायचं?
नाही लागणार.
ये फटाफट इकडे.
घे फटाफट काढा, फटाफट काढा, आपल्याला भरपूर वरती जायचं आहे.
ये पिशवी
अरे बाटल्या काढ ना मग, बाटल्या हातात घे आणि फुलं टाका.
हा, स्टिक लागेल नाही
थांबा थांबा.
का काढ ना तुला डायरेक्ट.
ए घे पकड, थांब तू पकड.
हे काय करायचं?
तुला झाडच खाली करून टाकू.
हे काढायला जाणार चूक लागतं हाताला.
नाही मास
हा,
मुंग्याचा मुंग्याचा होतो.
ए पाणी दे, पाणी दे.
थंड थंड पाणी. कुठे गेला? धर.
आधी छोटीच बॉटल दे.
सर्व काढ. भाजी करायची माहिती आहे ना पण?
हा मग टाक.
मम्मी सुद्धा बनायचं ना
हां, मग मम्मीला सांगा, आजच सांगा.
जवल्यामध्ये ना.
नाही आम्ही हा शिकला असतो.
हो,
हा मग ह्या ह्याचा चीक लागतो.
हे बघा वरती पण आहे.
इकडे आमचा आरू दमला आहे, पाणी पितोय.
घे
<laughs>
दे.
अरे टायगर आहे
अरे पाणी संपवशील हा? पाणी पिताना जरा विचार करा सगळ्यांचा.
तिथे
हा बघ, असे दिंडा बोलतात ना, दिंडा.
काय तिकडे आहे?
कुठे
ती बघा खाली.
गाय आहे?
हा,
हां, गाय इथून दिसणार नाही.
दिसणार नाही पण तिथे आहे.
हाय दिसतंय.
ती बघा, ती बघा, इकडनं दिसते.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ.
ही बघा, ही बघा, ही बघा दिसली
व्हाईट व्हाईट
हां बघा इकडे गाय पण आहे.
गाय. गाय बघितलीस काय?
हां गार गाय बघा मस्त चरते, ती आपलं खाणं खाते. असा डोंगरावरचा व्ह्यू आहे मस्तपैकी. हे बघा डोंगर सफारी चालली आहे आमची पब्लिक. कमसे कम आम्ही नऊ ते दहा जण आहेत. खूप चढायचं आहे मित्रांनो, म्हणजे खूपच वरती चढायचं आहे. आत्ताच मला घाम आला आहे. आत्ताच जीवाची हाय हुई हाय हुई चालू आहे. चला ये फटाफट. बघा इकडे ना कोकिळा ओरडते, ती पावसाला बोलवते. एक पक्षी येतो पावचा गो, पावसा गो. कोकिळा पण पावसाची वाट बघते. अरे बाई, अरे ही म्हातारी कोण? अरे ही म्हातारी कोण?
आमची दीदी आमची दीदी उगाच आलोय मी.
<laughs> हे बघा हे कुठे जात आहेत बघा. सापटे कुठे चाललात?
हे मला काढा यार. ए अंतू, एक तरी
या तिथून या दगडावरती.
हा
बॉटल घे.
अरे बापरे, लय वरती चढायचं आहे.
मला चढायची मुश्किल वाटतो. एक तरी बॉटल घ्या रे.
ते तिकडे गेलेत भाजी काढायला.
हा मी पुढे जातो ते.
ते भाजी कुठली भाजी आहे ती
हे बघा थोडं
दाखवा जरा.
हे बघा,
अच्छा
ही फोडशीची भाजी.
खोडशीची.
हा
हे बघा यांनी काढले
अजून वरती जायचंय.
ए ही प- ही नका काढू फुलं.
खोडशीची भाजी.
आलोय तिकडे गेलेलो.
अशा प्रकारे असते.
अजून इकडे पुढे पण आहे, पुढे गेल्या भेटतील पुढे.
अजून पण आहे पुढे. आता मित्रांनो आम्ही भाजी काढत काढत डोंगरावरती. अरे बापरे, जायला पण लय कठीण आहे. अरे आरू पडशील खालती,
दर
तू पाठी पाठी कशाला जातोयस?
तू काठी मला पाहिजे का?
आणि ही बघा मोबाईलवरती लागली, नेटवर्क भेटला.
हा नेटवर्क फुल आहे, फुल नेटवर्क आहे तिला.
इथं फुल आहे.
काय ग? हा ये, हे घे.
स्नॅप काढतोय ना.
भेटली काय? भेटते.
तिकडे वरती
पूर्ण काय पूर्ण झाड झोपून
अरे धावू नको.
काकी हळू, काकी पाहिजे सपोर्टिंग.
हां शोधावे लागेल भरपूर.
हम्म, हे आहे ना ते. गवत पण झालं वरती.
ही बघ, ही कुड्याची भाजी आहे, काढायची आहे, काढून घ्या फटाफट.
पकड. हा माझ्याकडे दीदी हे घे का दीदी काढतोय मी ए, पकड मी.
पिशवीमध्ये टाक. बॉटल होती का कडे?
इकडे गोडशीची भाजी जास्त आहे, पण वाकून जावं लागतं एकदम. हां, अजून आहे पुढे.
अशी काढशील तर लय टाइम लागेल, ऐकलास?
बोडसा पाहिजे होता ना. <laughs> आईला.
आणि ह्याच्यातले काही दुसरे असते ना ते सकाळचे हे कांदा ते पण सेम दिसते, पण ते कसे जाडी पात असते,
हां बरोबर, ते हां ती जाडी असते थोडी.
हे थोडे पातळ. हे बघा
एक दोन, हां
हे पातळ असते, हे पात हे.
हां. हरू दमलास?
मी जातोय वरती. नाही मी जातोय वरती.
ही आमची मंडळी येते.
अशा प्रकारे आम्ही डोंगरावर आलेले आहोत.
हां, आणि काय काढलात?
काय ती कसली भाजी?
कुड्याची भाजी.
कुड्याची भाजी.
चला ये फटाफट.
हा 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 बाबा काय भारी वाटते.
आय ग भारी वाटलं.
अशा प्रकारे निकिता लिंगोजी डोंगरावर आलेले आहेत.
हे बघ इथून.
आणि हे बघा इकडून मस्तपैकी व्ह्यू बघा, जबरदस्त असा व्ह्यू आहे.
ते टीका केला
चलो, अक्षरशः घाम आलाय, खूपच आलाय, दमलो चढून चढून.
हे बघ, हे झाड आपण बघितलेलं खालून.
काय काढलास?
फुलं
कोणतं आहे
पण बिचारा झाडाला पाणी नाही ग.
काय माहित.
ते बघा, आपल्याला वरती जायचंय एकदम टोकाला.
ए कुठून गेला? इथून इथून इथून. हे बघा.
हे बघा अर्धा डोंगरावरून बघा किती व्ह्यू चांगला दिसतोय मुंबई. हा आता आम्ही फक्त अर्धा डोंगर चढलोय, अजून तर खूपच बाकी आहे. बघा इकडे चढायचं भरपूर बाकी आहे, अजून थोडंसंच राहिलंय. हत्ती गेला आणि शेपूट राहिलंय, अशी परिस्थिती आहे. तिकडे पोरं पण पोचली आहेत.
मला वरून आधी खाली बघायला.
ट्रेकिंगसाठी यायचं असेल तर इकडे येऊ शकता. हे इकडे विरार आहे. आणि हे बघा अजून येत आहेत हे लोक. मी थोडं पुढे आलो होतो. बाबू इकडून जा, या साईडून जा. हां इकडून जा वरती,
जमलं. पाणी दे.
धावू नकोस, पाय सरकेल. पाय सरकला तर डायरेक्ट खालती. अरे आणि हे बघा पूर्ण बिल्डिंग बिल्डिंग.
अरे किती प्लेन आहे. ए, तिथे हात
तर मित्रांनो फायनली आम्ही आता पोहोचत आलो आहे डोंगरावर, ज्या आम्हाला जिथं जायचं होतं त्याच ठिकाणी. तर तिथे जाऊन दाखवतो तिथली जागा कशी आहे. एकदम पार्टी करायला पण चांगलं आहे, वनभोजन पण होऊ शकतं. हे बघा हा जो पूर्ण एरिया पूर्ण सपाट आहे वरती. हे बघा, आणि याच्यावरती एक अजून डोंगर आहे, पण तो छोटासाच आहे, पण याच्यावरती आहे. पण तिकडे आपल्याला जायचं नाही, इथेच थांबायचं आहे. हे बघा आता फायनली व्ह्यू डोंगरावरून. आणि खूप दमलो आम्ही. इथे जो घाम आला होता तो पण निघून जात आहे. हे बघा अजून येत आहे. ए इकडे पाठी आहे, पाठी आहे, पहिला पाठी आहे.
चल वरती.
वरती नाही, इथेच थांबायचं आपल्याला.
हा धरा.
मम्मी आपण बघतो ना तो तिकडे घरा.
हे बघा किती खालती आहे. आणि हे बघा इकडे भाजी आहे, भरपूर भाजी आहे.
तो बघ, तो बघ मम्मी, तो बघ.
हे बघा इथून बघा या इथं जवळ
ए तू पाठी हो, मला बाबा भीती वाटते. पाठी वा तुम्ही पोरांनो.
वरून पाठीवा.
काय नाही काय काय ही अशी आहे काय?
हे बघा किती खालती आहे.
ए पाठी हो.
हा इकडे बसतो.
ही खाली सगळी फोडशीच आहे.
हो हे बघा, हे सगळे आहे ना, ही सगळी फोड असंच आहे.
पण ती हा हा
हे बघा किती आहे.
सावकाश आहे, सावकाश.
नाही, त्यांची अजून मजा आली.
असती भाऊ.
हे बघा इथं
हा खाली तर
रिअल झोपून बघ, झोपून.
हां
भरपूर आहे, तो वर उतरायला नसेल.
तर मित्रांनो सर्वजण पोचले डोंगरावरती आणि हे आमचे पब्लिक आता काय फोटो काढतायत, काय नटतायत. हे बघा.
अरे
आणि इकडे आहे ना तुम्हाला दिसेल जीवदानी मंदिर, थोडं लांबून दिसतंय पण दिसतंय. हे बघा
ए अंजू खाली कुठे?
हे जीवदानी मंदिर आहे. हे बघा
इथे ओ इथे.
एवढं पूर्ण.
ए, ए, काय
किती आहे?
हे बघ.
पूर्ण झूम करून पण ना.
हा ना एकाच जागेवर राहतोय ना तो.
हा, हे काय होतोय तुमच्या ह्याच्यात झूम?
अरे गेला, अजून होईल.
पूर्ण झूम करा, दिसेल तो बरोबर.
तो इथेच असतो काय?
कसा दिसेल तो, कसा आहे तो पूर्ण दिसेल.
हे बघ एकाच जागी राहतोय तो,
हम्म. हम्म.
दगड आता पडली असती.
केवढा लांब आहे बघ.
करतो नक्की.
बघ आता तुला दाखवतो. तो घे पान, तो आला. हा तो घे,
ए बाबू
दाखव.
हे जादू जादू लालच झाला.
काय आलेला फोन बोलतो मी म्हटलं काय नाही, वजन जास्त जास्त झालं ना ते जरा कमी करतो.
रक्त आलं हातातून. <laughs>
ए कसलं गाणं रे, सवय मोडली ना आता. हे पण चांगलं पण झाडाची.
हे आहे सागवान, सागवानचं झाड आहे ना, छोटंसं असं पान तोडलं, कोणतं पण घे ना.
ए काका कुठलं पान घ्यायचं? हे हे घेऊ
पप्पा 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 हे पप्पा
हां घे तोड, आणि हातावरती असं चोळ असं घे ना, ताकद नाही का तुझ्या?
हा शपथ आहे, बघ कुठून आली.
हां हां आणि कसं पण घे असं.
बस एवढा उलट चोळायचं की सरळ?
हां
हे बघ.
तुझ्या हातावर मेहंदी आहे पहिलंच, कशी दिसेल?
अरे हा हा दुसरा हात आहे.
हां हे बघ यांच्या हातावर दिसतंय बघ.
ए हा माझ्या हातावर नाही येते. ए आले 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 आले.
चला आता
असं हसू नको असं. ते मला हळद पाहिजे. मला पण उलट जमतंय, असं उलट पडतंय आणि पुढे हा, असं जमतंय.
वर झाला आता.
चला तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय रिटर्न. चला आता दाखवतो तुम्हाला कसं उतरतात पुन्हा. हे बघा, सर्व उतरायला लागलेत. हे बघा, एक आमच्याकडे लहान बाळ आहे, त्याला लहान बाळासारखं पकडून नेत आहेत, कारण ते पडलं बिडलं तर डायरेक्ट खालती, कारण ते पुण्याचं पार्सल आहे, कारण डायरेक्ट पुण्याला जाय, डायरेक्ट पुण्याला भेटेल ती.
पुण्याला पुण्याला पुण्याला
म्हातारा माणूस आहे बिचारा.
बाय किती किलो वजन कमी झालं चेक करा. तुला बाय वजन कमी करायचं असेल तर
आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय.
हा
इकडे सूर्य पण आता खालती येतोय. मला वाटतं पंधरा वीस मिनिटात खालती येईल पूर्ण. मग तुम्हाला व्ह्यू चांगला दिसला असता, तोपर्यंत पण आपण घरी पोहोचू.
आरू हा कुठे दगडा दगडांवरून.
तर मित्रांनो, फायनली आम्ही डोंगराची सैर करून खालती उतरलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू.